Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथे बुलाखे कुटुंबियांच्या घरावर अज्ञातांकडून मध्यरात्री हल्ला, दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा संशय, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर येथील इरिगेशन कार्यालय शेजारी वास्तव्यास असलेल्या आशाबाई भाऊसाहेब बुलाखे यांच्या घरावर शनिवारी मध्यरात्री काही अज्ञात इसमांनी हल्ला केला. रात्री 12 ते 1च्या दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्लेखोरांनी घराच्या दरवाजावर जोरदार मारहाण करत परिसरातील वस्तूंचीही तोडफोड केली. या घटनेनंतर काही संशयित इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून याबाबत रविवार दिनांक 15 जून रोजी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनेनंतर जाधव नामक घरमालक व सामाजिक कार्यकर्ते परितोष पद्माकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना हा हल्ला दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याच्या हेतूने करण्यात आल्याचा आरोप केला. सध्या पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नाव सांगा ताई, काय घटना झाली होती?
आशाबाई भाऊसाहेब बुलाखे आणि रातचे 1-1:30 वाजता आले आणि आमची काच पण फोडी, घराला लाथा मारल्या, पण आम्ही घाबरल्यामुळे आम्ही काय दरवाजा काय खोलला नाही.
आता जे हल्लेखोर होते त्यांच्या विरोधात काही गुन्हा वगैरे दाखल केला?
हा, गेलो पोलीस स्टेशनला, आम्ही कंप्लेंट दिली तिथं.
किती हल्लेखोर होते, काही बघितले का नाव वगैरे?
आता बघितले तर नाही, पण एक दोन चार होते, पण आता काय माहिती नाही, माझं तर हे झालं नाही ना, म्हणजे आम्ही पाहिले पण नाही, पण पळताना असे दिसले बा.
आता मागणी काय आहे तुमची पोलिसांकडे?
आता काय आम्हाला संरक्षण पाहिजे, कारण इथं आम्ही दोघे जणी असतो.
नमस्कार, माझं नाव निरंजन जाधव. हे आमचे भाडेकरी येतं, 8 ते 10 वर्षापासून येतं इथं भाडेकरी. रात्री त्यांच्या खोलीवर कुणीतरी 5-7 जण, 2-3 जण असे घाबरले होते. त्या बोलले ते मला, 2-3 जण आलते, त्यांच्या दरवाजावर लाथा घातल्या, ही खिडकी बी फोडली, दरवाजाला बी तोडलं होतं. पण सकाळी मी माणसं बोलून ते क्लिअर करून दिले, थोडंसं पत्रा पित्रा लावून. पण त्यांची मुलगी अपंग आहे आणि त्या इथं राहतात माझ्याकडं. त्या हिशोबाने आम्ही सकाळी आलो, ते पाहिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो, NC दाखल केली त्यांच्या नावाने.
काय घटना होती?
काल रात्री शनिवारी रात्री 1:30-2च्या दरम्यान काही समाजकंटकांनी मावशींच्या घरावर येऊन लाथाबुक्क्या मारल्या. मावशी घाबरल्या. मावशींनी घाबरून सकाळी फोन केला निरंजन जाधवला, हे घर मालक आहे, यांनी मला कॉन्टॅक्ट केला. नंतर मी ही दुसऱ्यांदा घटना झाली आहे, याच्या पहिलेही झाली आहे. आता दुसऱ्यांदा घटना झाल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंद केलेली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या हिशोबाने ही घटना होत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.